यश ढाका या बावीस वर्षीय तरुणाची जी हत्या झालेली आहे बीड शहरामध्ये त्याला दोन महिने उलटून गेलेले आहेत आणि याच्यातील मुख्य आरोपी अजूनही फरार आहेत आणि पोलिसांचा तपास ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे ज्या पद्धतीनं त्या यश ढाकाला न्याय मिळायला पाहिजे त्या पद्धतीनं पोलिस प्रशासनाचा तपास आम्हाला दिसत नाहीये आमची ही मागणी आहे की यश या ढाका याच्या हत्येचा तपास हा आय टीकडे सोपवण्यात यावा आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावं याच्यासाठीचा आजचा हा अन्यायाच्या विरोधात न्यायाचा मोर्चा आम्ही बीड शहरामध्ये बीड शहरवासियांच्या वतीनं काढण्यात आलेला आहे न्यायप्रिय लोक आहेत आणि वाल्मिक समाजाचे महाराष्ट्रातील सर्व मोठे लिडर मुंबई पुणे महानगरातून या ठिकाणी आलेले आहेत आणि स्थानिकचे नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत पोलीस प्रशासनाचा आम्हाला चांगला प्रतिसाद आहे दबावही टाकण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु आम्ही न्यायप्रिय लोक आहोत लोकशाही मार्गाने हे आंदोलन आम्ही करत हो, आहोत आणि आमची मागणी लोकशाही मार्गानेच आम्ही पूर्ण करून घेणार हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुभाष रोड मार्गे अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर या मोर्चाची सांगता होणार आहे लो आ्यात अॻियां ज़िलाधिकारी कार्याल सर्वांना विनंती आहे बसून घ्या सर्वांना विनंती बसून घ्या कपडे मारले तर पाळून घ्या खालीपासून घ्यायो हरिओ मिरखाला नारायदा असेल हरमू लोकन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आज मी सर्वांना विनंती करतो की या जनआक्र निर्ख्याला अन्यायाच्या विरोधात न्यायाची वाटा फोडण्यासाठी आपली धरकाई फोड राहील मृत्यू झाला खरं तर हा हल्ला इतिहास व्यवस्थेवर झालेला आहे या ठिकाणच्या नागरिकांवर हा हल्ला झालेला आहे आणि यांना जर थांबावं लागत असेल तर यापेक्षा शर्मेची बाब मला कुठे दिसत नाही सध्या महाराष्ट्राची दिशा कोणत्या दिशेनं चालली हे स्पष्ट व्हायला समजत नाहीये आणि बीड जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन दी लोकसभेत ಆಮೇಲೆ ತುಂಬ ಪ್ರಕರಣ ವಿಶ್ವಾಸ ಜ ಇನ್ವೇಸ್ಟಿಗೇಷನ್ ಓಫಿಸ ನೇಮೂರ್ಣ ಚೌಕಿ ಕ માર્દી શક્યતા આજ ક્યા શિકરપુના બનલા માં માધા બનના नाही आजही जो आहे तो द्वेष हा बाहेर पडला पडणार नाही आजही आपण बघतो यशासाठी आम्ही जेव्हा न्याय मागण्यासाठी गेलो होतो जेव्हा तक्रार दाखल करण्यासाठी गेलो होतो तेव्हा घडलेली घटना ही साडेसात पावणे आठच्या दरम्यान घडलेली घटना होती अवघ्या निर्भूण हत्या झालेली आहे आणि तरीही आम्हाला या सदरामध्ये न्याय मिळालेला नाहीये मी आज प्रशासनाला आज आपल्या समावेश एक जाब विचारू इच्छिते की तुम्ही शिराळेचे असे कोणते आहात शिराळेला आरोपी त्यांनी घेताय आम्हाला या प्रश्नाचं तुम्ही लेखे उत्तर द्या की शिराळे हा आरोपी नाहीये शिराळेला आम्ही आरोपी करू शकत नाही आम्हाला कसा न्याय मिळायचा आम्ही समजा कित्या इथं न्याय मिळवू आज नाही या ठिकाणी सर्व विविध पक्षातले निपक्षपणे इथं जे आमचे कार्यकर्ते आलेले आहेत सामाजिक कार्यकर्ते आलेले आहेत त्यांना